नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे व्हेज पनीर टिक्की. आता या ठिकाणी मी दोनशे ग्राम पनीर घेतलेले आहे. आता हे अंदाजे दोनशे ग्राम आहे, कारण मी हे घरी तयार केलेलं आहे. आता एवढं पनीर मी घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये पुढे अजूनही भाज्या काही ॲड करणार आहोत. चला तर मग आपण आता यामध्ये मी काय काय टाकते हे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. आता या ठिकाणी मी दोन बटाटे हे उकडून घेणार आहे. आता दोनशे ग्राम पनीरला दोन बटाटे मी घेतलेले आहेत. आता चला आपण आता हे बटाटे उकडून घेऊया. आणि आता बटाटे उकडून जेव्हा उकडतात तर आपण पुढची तयारी करून घेऊया. आता या ठिकाणी मी पनीर किसून घेत आहे. आता हे बारीक किसणीने आपल्याला पनीर किसून घ्यायचं आहे. आता आपलं पनीर किसून झालं आहे. आता आपण कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला आहे. अगदी मिरचीसुद्धा बारीक चिरून घ्यायची. आता यामध्ये मी एकच मिरची वापरली आहे. तुम्हाला जर जास्त तिखट चालत असेल तर जास्त वापरली तरी चालेल. आता यामध्ये मी कांदा, कोथिंबीर आणि मिरची बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता आपण जे किसलेलं पनीर आहे त्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर धनाजिरा पावडर टाकून घ्यायची आहे आपल्याला. मीठ, धनाजिरा पावडर आणि आणि आपण त्यामध्ये कोथिंबीर, आता मिरची टाकली आहे आणि मिरची, कोथिंबीर आणि कांदा यामध्ये टाकून घेऊया आपण. आता आता कोथिंबीर टाकली आहे ना, आता कांदा टाकून घेऊया. तर बघा आता यामध्ये आपण कोथिंबीर, कांदा, मिरची सर्व यामध्ये आता आपण आता हा कांदा मिक्स करू. आणि आता लाल मिरची पावडर एक चमचा टाकलेली आहे आणि थोडीशी धणाजिरा पावडर पण आपण त्यामध्ये टाकलेली आहे. आता हे सर्व आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण पुढे मी काय करते, तुम्ही नक्कीच व्हिडिओ स्किप न करता बघा. आता आपले बटाटे उकडून झालेले आहे आणि आता यामध्ये मी अर्ध बीट आणि अर्ध गाजर घेतलेलं आहे. हे पण बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. आणि आता हे बटाटे आपल्याला हातानेच बारीक करायचे, कारण बटाटे किसणीने घेतले तर ते चिकट होतात, त्याच्यामुळे बटाटे हे किसणीने किसायचे नाही, हातानेच ते आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. तर बघा आता हे बटाटे आपण स्मॅश करून घेऊया. आता यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्यांचा वापर केलेला आहे आणि आपण या आणि याच्यात तेलाचा पण वापर आपण अगदी कमी करणार आहोत, म्हणजे वापर एक एक चमचा तेलाचाच वापर आपण यात करणार आहोत. आता हे सर्व भाज्या आणि बटाटे आपण मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये सुद्धा आपल्याला बटाटा टाकलेला आहे आणि सर्व भाज्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे.
आणि आता यामध्ये लाल मिरची पावडर टाकली आहे आणि धनाजीरा पावडर आणि मीठ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत यामध्ये पण. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आता. आणि आता आपण यामध्ये सर्व मसाले टाकून घेतलेले आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपण जे आता पनीर पण त्यामध्ये मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपण जे पनीर टाक हे लावून मसाले लावून ठेवलेलं आहे ते पण आपण यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आता बटाटे, पनीर आणि त्या भाज्या सर्व आपण यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता याच्या आपण आपल्याला जशा लागतात तशा टिक्क्या आपण याच्या बनवून घ्यायच्या. आपल्या मुलांना जो शेप आवडतो त्याप्रमाणे त्या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. आता ह्या आपल्या टिक्क्या बनवून झालेल्या आहेत. आता या ठिकाणी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे दोन चमचे. आता दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि दो दोन चमचे रवा घेतलेला आहे. अगदी बारीक रवा आपण घ्यायचा आहे. आता आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये पेस्ट पाणी घालून पेस्ट बनवून घेतली. आणि आता या टिक्क्या त्यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्या रव्यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायच्या आहेत. आता या सर्व आपण टिक्क्या त्याला रवा लावून ठेवूया. कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करून रवा लावायचा आहे त्याला आणि ठेवायचा आहे. आणि आता मी हे एअर फ्रायरमध्ये करणार आहे, त्यामुळे त्या तेलाचा वापर अगदी खूपच कमी प्रमाणामध्ये, थोडं थोडं तेल फक्त लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला त्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता बघा, आणि कोणाकडे एअर फ्रायर नसेल तर मी तुम्हाला कशी करायची ते पण दाखवते आता. आता या ठिकाणी मी एअर फ्रायरमध्ये ती टिक्की ठेवून घेतलेली आहे आणि दोनशे दोनशे डिग्रीवर आपल्याला ती दहा मिनटं ठेवायची आहे आणि मध्ये ते उकडून परत टिक्की पलटून घ्यायची आहे. तर चला आपण आता हे, आणि आता ज्यांच्याकडे एअर फ्रायर नाही त्यांनी एखादा पसरट पॅन घ्यायचा आणि त्यामध्ये अगदी थोड्या प्रमाणामध्ये तेल टाकायचं आणि त्या टिक्क्या भाजून घ्यायच्या आहेत. तेल टाकून टिक्की आपण त्यावर व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपलं आता ही रेडी झालेली आहे. मी ती सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. तर व्हेज पनीर टिक्की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जर ती आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि अशा पद्धतीने तुम्ही मुलांनासुद्धा खायला करून द्या. धन्यवाद.